नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. स्थानिक AMRAVATIमध्ये शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी AMRAVATIमध्ये काँग्रेसचे धरणे आंदोलन. आंदोलनात आंदोलनात काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर, खासदार बळवंत वानखडे, माजी आमदार वीरेंद्र जगताप यांची उपस्थिती. शेतकऱ्यांच्या शेतमालाला उत्पादन खर्चानुसार भाव द्यावा, आश्वासन देऊनही कर्जमाफी केली नाही, त्वरित कर्जमाफी करावी. अद्यापही अनेक शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून वंचित आहे, ती कर्जमाफी करावी. शेतकऱ्यांना त्वरित पीक विमा रक्कम द्यावी. यासह विविध मागण्यांसाठी काँग्रेसचे AMRAVATI शहराच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात धरणे आंदोलन करण्यात आले. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं हे संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलन उभारलेलं आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ सपकाळ साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन आयोजित केलं आहे. आम्ही AMRAVATI जिल्ह्याच्या वतीनं जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष यश बबलू देशमुख, माजी पालकमंत्री आदरणीय यशोमतीताई ठाकूर, वीरेंद्रभाऊ जगताप या सगळ्यांच्या नेतृत्वात आम्ही आज शेतकऱ्यांच्या प्रश्नावर हे इथं धरणे आंदोलन दिलेलं आहे. आणि हे यानंतर आम्ही रिसर्च जे काही निवेदन आहे ते निवेदन माननीय मंत्री महोदय, माननीय कलेक्टर महोदय यांना देणार आहोत. जे शेतकऱ्यांना यांनी हमीभावाच्या विषयी आश्वासन दिलं होतं, यांनी कर्जमाफीच्या विषयीच्या आश्वासन दिलं होतं, परंतु शेतकऱ्यांची ना कर्जमाफी झाली ना शेतकऱ्यांच्या मालाला भाव आहे, म्हणून हे आज आंदोलन आहे. आणि त्याचबरोबर मेळघाटसारख्या भागात आज रोजगार हमीचे पैसेसुद्धा जवळपास चार महिन्यापासून त्यांना पैसे मिळाले नाही रोजगार हमीचे, म्हणून ते पैसेसुद्धा मिळाले पाहिजे त्यांना होळीच्या अगोदर.
मंडळी आहे जी सत्तेत आहे ती चुनावी जुमला करत असते आणि त्यांनी देवेंद्रजींनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की आमची सरकार आली तर आम्ही सातबारे कोरे करू. मग आता परत निवडणुका आल्या, त्यांच्यासमोर सातबारे कोरे करणारे की आज गरज आहे, आज धानाला भाव नाही आहे, आज कपाशीला भाव हे देऊ शकत नाही आहे, आज सोयाबीनला भाव नाही, काय आज तुरीची खरेदी त्या ठिकाणी व्यवस्थित होत नाही आहे, काय चाललेलं आहे सरकारचं? ही जी सरकार बसलेली आहे सत्तेमध्ये ही शेतकरी विरोधी सरकार आहे. यांना शेतकऱ्यांचं काही घेणं देणं नाही आहे, यांना फक्त व्यापाऱ्यांचं घेणं देणं आहे. आणि त्याच्या निषेधार्थ शेतकऱ्यांच्या समर्थनार्थ आज काँग्रेस रस्त्यावर उतरलेली आहे. आम्ही मूळ सगळेच जण शेतकरी आहोत. आम्हाला माहिती शेतकऱ्यांचे काय हाल होत आहेत आणि कशा प्रकारे हे सरकार चालवण्याचं काम हे लोक करतायत. हे सहन केलं जाणार नाही. शेतकऱ्याला हे सहन होत नाही आहे. शेत सरकारचा निषेध आहे आणि सात बारा कोरा झाला पाहिजे अशी मागणी आमची आहे.
धनंजय.